दाऊद इब्राहिम सोडून कोणालाही प्रवेश द्या, वंडरफुल थेरी. मित्र हो, लोकशाही कुण्या दिशेला चालली हे सध्या भीतीदायक चित्र आहे. एका घरातले 5-5 माणसं, 4-4 माणसं आणि नगरपालिकेबरोबरच महानगरपालिकेलाही तीच चित्र आहे. आणि सगळ्यात एक समाधानकारक गोष्ट म्हणजे ज्या पद्धतीनं परभणीमध्ये मोठ्या प्रमाणात कमळाच्या चिन्हावर मुस्लिम निवडून आले त्याची चर्चा झाली, रेणापूरमध्ये सुद्धा जे निवडून आले त्यात जवळजवळ 4 मुस्लिम हे भाजपकडून निवडून आले, एक अपक्ष आला. तर ग्रामपंचायत, नगर परिषद, महानगरपालिका जातीयतेचे समीकरण घालणं चुकीचं, पण लातूर महानगरपालिकेत अत्यंत भीतीदायक वातावरण असं आहे की Congress नं असं नियोजन केलेलं आहे, काही माणसांना अजितदादा राष्ट्रवादी Congress मध्ये पाठवायचं, काही माणसांना BJP मध्ये पाठवायचं. आणि वंडरफुल म्हणजे ज्या वार्डात भाजपला स्पष्ट बहुमत, साधा तुकाराम सखाराम गोडबोले जरी उभारला तरी तो निवडून येऊ शकतोय, पण त्या प्रभागात मात्र बाहेरचे घेऊन जायचे म्हणजे कदाचित लातूरमध्ये जो चमत्कार विक्रांत गोजमगुंडे यांनी भाजपचं स्पष्ट बहुमत असताना Congress चे 2-3 माणसं फोडून आणि एखादा राष्ट्रवादीचा फोडून केला. मला राहून राहून एक पत्रकार म्हणून हिस्ट्री रिपीट्स अगेन म्हटल्याप्रमाणे लातूर महानगरपालिकेला म्हणजे युतीला खिळखिळ करण्याचं षडयंत्र हे Congress करत आहे की काय? कारण आज आपण जर पाहिलं तर बळवंत जाधव हे तसे माणूस नाही, पण बळवंत जाधव त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर लिंगायत, मुस्लिम, सोमानी, मारवाडी असे जवळजवळ 25-30 लोक आणि कधीही राष्ट्रवादी वाढवण्यासाठी प्रयत्न करणारे बप्पा, बप्पा म्हणजे कोणते? गुरुजी बप्पा, विक्रम बप्पा यांनी अनेकाला प्रवेश दिला आणि या प्रवेशाला कर्मधर्म संयोगानं मकरंद सावे वगैरे वगैरे उपस्थित होते. विक्रांत गोजमगुंडे यांचा प्रवेश झाल्यापासून सगळ्यांना भीती वाटत आहे की राष्ट्रवादी आपल्या तावडीतून जाते की काय. एका बाजूला Congress ची मंडळी ही काही लोकांना भाजपला पाठवत आहे. काही जण तर असं म्हणतात, खरं वाटत नाही की विक्रांत हा Amit Deshmukh यांच्या पूर्व कन्सेंटनं हा राष्ट्रवादीत गेला. रविशंकर जाधव आणि पुनीत आज ज्यांनी आज प्रवेश केला हे अमितराव देशमुख म्हणजे अमित भैयांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात, की त्यांचे संबंध एवढे प्रेमाचे, जिव्हाळ्याचे आणि सलोख्याचे आहेत आणि ते गेले म्हणजे कधी कधी शंका. तुम्ही म्हणताल राव तुमचं कामच शंका घ्यायचं आहे, तुम्ही असं कसं, आमचं काम काय आहे ह्याच्यापेक्षा आम्हाला जे वाटतंय आणि तुम्ही बोला. माझं श्रोत्यांना म्हणणं आहे, तुम्ही जातीवादी म्हणा, तुम्ही सुपारी म्हणा, तुम्ही पैसे घेऊन केला, अरे मूळ दिवा नीट बोलत नाही तर आम्ही कशा अपेक्षा करायच्या. आणि जी पेड माणसं आहेत, मग अमित देशमुखचे असतील किंवा संभाजीराव पाटलाचे असतील, ते बोलणार, कारण त्यांचं ते काम आहे. पण भीती जी आहे की या लोकांना नेट घरात घुसून बोलायची सवय लागली, त्यांचं फोन न उचलणं, न भेटणं, न बोलणं, यामुळं लातूर महानगरपालिका म्हणजे ही भाजपमध्ये आणि राष्ट्रवादी फार भक्कम होत आहे, बलशाली होत आहे का सूज येत आहे हे मात्र न कळणारे आहे. आणि असं काय घडलं, केंद्रात सत्ता, राज्यात सत्ता म्हणून इकडे जायचं. आणि अशा एका परिस्थितीमध्ये अत्यंत महत्वाचं भाजपच्या नेत्यांनी किमान आपण ज्या पक्षात आहोत त्या पक्षाचा विचार करत असताना डॉक्टर अर्चना पाटील असतील, अभिमन्यू पवार असतील, रमेश कराड असतील, संभाजीराव असतील, मग गोविंदांना त्यांचं काय न बोललेलं बरं, म्हणजे ते काय नाही, जिधर उडे बम उधर चले हम, असे काही नेते आहेत आणि त्यांना राग फार येते. काय करणी करे चबनई दवे, बोया पेड बबूल का आम कासे आहे. अहो तुम्ही बाबळीचं झाड लावल्यावर आंबे कसे येतील आणि बोरं तरी कसे येतील. आणि अशा एका विचित्र परिस्थितीमध्ये लातूर महानगरपालिका आता याद्या कशा फायनल होणार, मग कास्ट अनालिसिस, मग मी मागेही म्हणलं होतं, एकदा विलासरावजींनी जवळजवळ 9 अग्रवाल मतं दिले होते, नंतर विक्रम तात्या विजयगोपाल अग्रवाल असताना 9 आलते, नंतर आपले विक्रम गोंजमुंडे जवळजवळ 7 ते 8 रेड्डी आले होते. आणि मग मुस्लिम किती, दलितांचं काही बोलायला नको कारण त्यांच्या त्या राखीव जागा असतात, धनगर किती, हटकर किती, साळी माळी कोळी फुलारी किती, आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना तिकीट वाटप सोशल इंजिनिअरिंग होणार का नाही. आणि मग वैतागून कुणी बी म्हणजे सेफ मतदारसंघ म्हणून लातूरचं तर 15 प्रभागाची अशी अवस्था आहे, जे आमदारकीला इच्छुक होते त्यातले बहुसंख्य ते 15 प्रभागातून मागत आहेत आणि काही असे आहेत की ज्यांना गुत्तेदारी करायची, ज्यांना सिटी बस चालवायची किंवा अजून काही करायचं, ते बी इकडे येत आहेत. म्हणून आम्ही कोण सावधान? आम्ही काय सुपारी घेतल्या का भाजपची? का आम्ही काय रविशंकरन पुनीत काय आमचे दुश्मन आहेत का? पण शेवटी तो आपला गंधर्ववाला, ते बिचारा जीव घालताय करताय सगळं, त्याने बी इच्छुक आहे. मग तिकीट सुधीरला देणार, रविशंकरला देणार का पुनीतला देणार का तो गिरीश पाटलाला देणार? म्हणजे नेमकं अशी इच्छुकांची गर्दी आणि ज्यांचं पॉलिटिकल काय, भाजप काय, त्यांना जर इंटरव्ह्यू घेतला खऱ्या माईबापाच्या इमानदारीनं, महाराष्ट्राचा भाजपचा अध्यक्ष कोण, भारताचा भाजपचा अध्यक्ष कोण, भाजपचे पंतप्रधान कोण, मुख्यमंत्री कोण, भाजपचं काहीच माहित नाही असे बी आहेत. आता दादा कसा आहे, दादा दादा आहेत, शिंदे शिंदे आहेत. आता शिंदेना जे काही इथले मिळालेले जुने आहेत, शिंदे म्हणजे उपमुख्यमंत्री, माणूस फार चांगला आहे, पण टीम जर फालतू असली तर काय होते हे लातूरमध्ये अनुभवाला येत आहे. बळवंत जाधव, नंतर आपला त्या ठिकाणी परवेज पठाण असतील किंवा सोमानी असतील, असे वेगवेगळ्या लोकांनी प्रवेश केलेला आहे. हे नॉन कॉन्ट्रोवर्शियल आहेत. काही जण कमर्शियल दृष्टिकोनातून होत आहेत, काही नेत्यांना आपला ऐकणारा फॉलोअर पाहिजे अशा प्रकारची. आणि दुसरी एक दब्या आवाजात चर्चा आहे, अ माणूस रमेश कराड जवळ बसतो, मग त्याला काही करून हटवायचं कटवायचं. ब माणूस ह्याच्याजवळ बसतो, कोणाजवळ बसतो? अर्चना पाटलाजवळ, मग त्याला तिकीट नको. म्हणजे इस घर को आग लगी इस घर के चिराग से होण्याची भीती वाटते मित्र हो. पण एकंदरीत लातूर महानगरपालिकेचा एकंदरीत विचार करत असताना काँग्रेसनं शिस्तबद्ध, नियोजनबद्ध आणि विक्रांत फार मोठा माणूस आहे, पण नुसतं गोड बोलून नमस्ते नमस्ते हॅलो हाय करून काही होणार नाही. बघूया काय होतंय ते. शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.